कीर्तनकाराची तारीख घ्यायचंय, ज्याला एखादा भजन्या बोलवायचंय, एखादा महाराज बोलायचंय, त्याला काकडा पाठ पाहिजे. नसेल समजा काकडा पाठ तर निदान हरिपाठ तरी पाठ असला पाहिजे. हरिपाठ पाठ नसेल तर तो वारकरी तरी असला पाहिजे महाराज. पण गंमत अशी, कशातलं काहीच कळत नाही, पण संयोजन करणारी मंडळी गावगाव आता पुढाकार घ्यायला लागली. पण गंमत अशी, तुमच्या इथलं नियोजन बघल्याच्या नंतर जरा समाधान वाटते महाराज. त्याकडं पासून विनेकरी बाबांपासून जर पाहिलं तर सगळी गुणीजन मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. गेल्या अनेक वर्षापासून, मी 10 वर्षापासून तुमच्या गावाला येतो, त्याच्यामुळे जवळचा संबंध आहे आपला. संभाजी महाराजापर्यंत जर पाहिलं तर सगळी गुणीजन मंडळी आहे. गावगाव माणसं खूप हुशार आहेत. परवा एका गावला कीर्तनाला गेलो, हार घालायला माणूस उठला, बुक्का लावला आणि ती बुक्का जे बोटाला राहते की नाही उरलेला काळा, ते कुठं लाव म्हणून त्यानं मजाच नेहरूला पुसला. एवढे माणसं हुशार. विठ्ठल विठ्ठल. गावगाव माणसं खूप हुशार आहेत महाराज, पण आपलं नियोजन काहीतरी वेगळं असतं. या कीर्तनासाठी महाराष्ट्रातील उत्कृष्ट नामवंत गायनाचार्य आमचे श्रीधर पंचाळ कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत बरं का. काय त्यांचा आवाज महाराज, भगवंतानी कुणाला काही कोणाला काही देऊनच टाकलं बरं का. आवाज असा आहे की माणसाला त्या काळजात बसून घ्यावं काय असं वाटते. अतिशय दिलदार व्यक्तिमत्व महाराज. हे कुठलंही शिकायचं असताना हे एवढं सोपं नसते, पाहणाऱ्याला सहज वाटतं काय हो सोपं असतं, पण काही सोपं नसतं महाराज. या गोष्टी करण्यासाठी खूप सायास लागतो, मेहनत लागते. या जगात सायासाविना कुठलीच गोष्ट प्राप्त होत नाही, मग ते काही असो. ज्याला गायन करता येते त्याला वाजवता येते असं सांगता येत नाही. वादकाच्या बाबतीत जर बोलायचं झालं, प्राण्याचं काढलेलं ते निर्जीव कातड आहे, प्राण्याचं काढलेलं निर्जीव कातड आहे, पण निर्जीव कातड्यातून सुद्धा भगवंताचं नामस्मरण करवण्याची ताकद त्या हातामध्ये आहे. काय वादकाचं वैभव आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल. अभ्यासू टाळकरी मंडळी आहे सगळी. संभाजी महाराज हिवटकर, कुठलंही प्रमाण काढा, काकड्यातला असेल नाटातला असेल, सगळं पाठ आहे महाराज त्यांना. सायासानं कमवलेलं हे सगळं धन आहे. गोविंद महाराज या बाजूला उपस्थित आहेत. काय या लोकांचं वर्णन करावं असं वाटतं. गुत्तीतल्या सप्त्यात कीर्तनाची तारीख जर मिळाली तर स्वर्गामध्ये इंद्र दरबारामध्ये चित्रसेन गंधर्वासारखी मंडळी गायन करते की काय.
गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी रामचरित मानसामध्ये फार गोड वर्णन केले. बाजे ताल पखा बजबीना नाचे सुरनभी सकल कला प्रभीना. टाळ मृदंग आणि वीणा स्वर्गामध्ये सुद्धा पूर्वीच्या काळी देवलोक वाजायचे आणि त्याच्या टाळावर नाचायचे महाराज. म्हणून टाळ मृदंग आणि वीणा हे शुद्ध सत्वगुणी वाद्य आहे. याच्या माध्यमातून देवाला आपलंसं करता येते. म्हणून तुकोबाराय बोलून गेले एके ठिकाणी, लावोनी मृदंग
सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने,
हो सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने,
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने,
लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने,
राधे राधे,
सेवू ब्रह्मरस आवडीने.
लावोनी मृदंग. बरं का, शुद्ध सत्वगुणी वाद्य आहे. वाजवणाऱ्याकडे जर आपण पाहिलं जणू काही भगवान शिवशंकराचं वाद्य आहे महाराज. तांडव नृत्य करत असताना भगवान शिवशंकरांनी रासलीलेच्या प्रसंगामध्ये भागवताच्या दशम स्कंदामध्ये आपल्याला ऐकायला मिळेल, मृदंग वाजवला बरं का. गोड गोड अतिशय गोड असं व्यक्तिमत्व मृदंग वाजवण्यासाठी आहे. टाळकरी उत्कृष्ट आहेत, उत्तम आहेत, पण आपला एवढा सुंदर चाललेला कार्यक्रम लाईटला मात्र देखवत नाही, पाहत नाही महाराज. दोन तीन गोष्टीचा कधी भरोसा करत जाऊ नका संसारात आणि परमार्थात. दोन तीन गोष्टीचा भरोसा आपण कधीच धरायचा नाही. मग ते कुणा कुणाचा. नंबर 1, या लाईटचा भरोसा कधी धरायचा नाही, कधी येईल कधी जाईल सांगता येत नाही. नंबर 2, देवबापाच्या काष्ट्याचा भरोसा कधी धरायचा नाही. ब्राह्मण बापाच्या जे असतात ना अभिषेकाचे मंत्र बोलणं, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, त्याच्या काष्ट्याचा भरोसा कधी धरायचा नाही. नंबर 3, आपल्या घरच्या बाईचा भरोसा कधी धरायचा नाही, बायकोचा. आपण समजा बैठकीत बसलो, पाहुणे आलेत, नवीन माणसं आले, तर आपल्या काही महत्वाच्या विषयावर चर्चा राहो, वजन तोंड काढते ना, अहो थोडं इकडे येता काय म्हणते. भरोसा कधी धरायचा नाही महाराज. कधी किती माणसात काय बोलल ह्याचा काही भरोसा नाही. दोन तीन गोष्टीचा कधी भरोसा धरायचा नाही. लाईट असो अगर नसो, किर्तन मात्र व्यवस्थित ऐका, तुमच्या सगळ्याच्या कानावर पोहोचल असं किर्तन होईल. सुंदर अशी गुणीजनांची साथ आहे. या सर्व मंडळीच्या माध्यमातून आपल्याला अगदी वेळेवर किर्तन चालू झालं, अगदी वेळेवर संपेल. आता कीर्तनाला सुरुवात आहे. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल
या जगामध्ये 16व्या शतकामध्ये ज्ञानोबाराय असतील, 12व्या शतकामध्ये ज्ञानोबाराय असतील, 16व्या शतकामध्ये तुकोबाराय असतील, आधी करून जी वारकरी संप्रदायाची संत मंडळी आहे यांनी जगाकडे दृष्टिक्षेप टाकला, म्हणजे पाहिलं. आणि पाहिल्याच्या नंतर या जगतामध्ये साधू संतांना तीन प्रकारचे लोक दिसले महाराज समाजामध्ये. नंबर एक, एक वर्ग असा आहे भक्तीच करत नाही बरं का. बरेच लोक असे आहेत, सप्ताह माहित नाही, देवधर्म काहीच माहित नाही, बस उठलं की आपापल्या धंद्याला. एक वर्ग जगतामध्ये असा आहे की तो भक्तीच करत नाही.
विषयी गोंधळ गाजतसे गाजतसे, विषयी गोंधळ गाजतसे.
जागत से विषयी गोड जागत से, जागत से विषयी गोड जागत से.
देव धर्म सांदी पडिले सकळ,
अधर्म जाती पडिले सकळ,
देव धर्म सांदी पडिले सकळ,
देवधर्म जाती पडिले सकळ.
विषयी गोंधळ गाजतसे गाजतसे, विषयी गोंधळ गाजतसे.
जागत विषयी ब्रह्म जागत से, विषयी ब्रह्म जागत से.
नंबर एकचा वर्ग कसा आहे? देवधर्म सांदी पडियले सकळ. महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं बघ. असे प्रमाण येत राहिले की मला सोपं जाते बरं का. ड्रायव्हिंग कशी करायची, किन्नरनी साईड दाखवली, गाडी व्यवस्थित महाराज, अशी माणसं पाहिजे. कुठं कुठं असं होते अवकळ अशी महाराज. मी परवा एका गावाला कीर्तनाला गेलो आणि माझा